आज लय वातावरण झालंय बघा पावसाचं आणि एवढा पाऊस फुटलाय ना, तर बघा सगळीकडं असं आभाळ झालेलं आहे. आणि काल पडलाय आमच्याकडं पाऊस थोडासा आणि आज सुद्धा आळंदी साईडने पाऊस आहे बघा, देवाची आळंदी या बाजूने पाऊस पडतोय. तर वादळी वाऱ्यासह पाऊस होता काल. आज पण वातावरण एकदम सुम झालंय, त्याच्यामुळं कधी येईल किंवा नाही येईल काही सांगता येत नाही. पण चला मी आले आता इथं पाखरं हाणायला, कारण पाखरं संध्याकाळची अशी या वेळेला लय त्रास देतात. म्हणजे ऊन नसतं ना, त्याच्यामुळे ते ना मग आताशी चिकावरती आली आहे बाजरी आणि ते लय त्रास देतात बघा. तर तुमच्याकडे आहे का पाऊस सांगा आम्हाला. तर नमस्कार, जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा कसे कांदे आहेत हिरवेगार मस्त, आणि पाऊस जर आला जास्ती तर खूप नुकसान होणार. तर आपल्याला ना आज कांद्याचा जीवन प्रवास पाहायचा आहे.
औषध मारा.
कांदा आपल्या किचन प मध्ये किती दिवसांनी येतो लावल्यापासून. तर आज आपण बोलणार आहे कांद्यावर. तर आत्ता सध्या पावसाचे दिवस झाले ते बघा पाऊस गरजतोय आमच्याकडं. तर काही जण म्हणतात यायला पाहिजे, निसर्ग आहे आणि तो हा आला तरच आपण जगू. हो बरोबर आहे, पण त्याला सीझन असतात. आत्ताचा हा पाऊस कोणाच्याही कामाचा नाही आहे, ना शेतकऱ्याच्या, ना जमिनीच्या, ना कशाच्याच, ना पाणी साठवण्याच्या उपयोगाचा आहे. हा पाऊस कोणाच्याच उपयोगाचा नाही आहे. यानं फक्त नुकसान आणि नुकसान होणार. नुकसान एकाच क्षेत्र शेतकऱ्याचे होणार आहे, पण तो माणूस चारशे घरांना कांदा पुरवणार आहे वर्षाचा. म्हणून आहे ना हा पाऊस नाही आलेलाच बरा. कारण गहू असो किंवा कांदा असो, ह्या दिवसातले पिकं म्हणजे गहू कांदा आहे किंवा असं भाजीपालासुद्धा या दिवसात जर आत्ता कोथिंबीर मेथी आहे ना, तर ही खूप महाग होणार आहे. कारण हा पाऊस असा तसा येत नाही, वादळी वाऱ्यासह पाऊस येतो. आंब्यांचं नुकसान होणार आहे, कारण आंबे महाग होतील त्याच्यामुळे. त्यामुळे हा पाऊस कोणाच्याच ह्याचा नाही. तर आत्ता काल परवाच मी एक व्हिडिओ पाहिला राधिका ताईंचा, राधिका डिपिकल फार्मचा. त्यांना कोणीतरी थोडीशी कमेंट चुकीची केली, तो आहे तर निसर्ग आहे तरच तो पिकवते कांदा. अहो दादा ताई, निसर्ग कुठल्याही वेळेतच व्हायला पाहिजे. आता समजा कुठल्याही गोष्टीचं झालं ना तरी त्याचं एक वेळ असते. हा पाऊस खरंचच सांगते कोणाच्याच उपयोगाचा नाही आहे, कोणाच्याच नाही आहे. म्हणजे जर पाऊस झाला ना तर शेतकऱ्याला, एका शेतकऱ्याला नुकसान भोगावं लागणार, पण खाणाऱ्यांना चारशे घरांना त्याचा फटका किती बसणार आहे बघा तुम्ही. गेल्या वर्षी इतका महाग तुम्ही कांदा खाल्ला सगळ्यांनी, आणि या वर्षीसुद्धा मुळातच कांद्याचे बियाणे कमी होते यावर्षी. कांदा खूप कमी पिकवण्यात आलेला आहे. आज मी सांगते, माझं माझं दोन वर्षाचं बी होतं, मी टाकलं एवढं मोठं बी, पण उगवलंच नाही. आणि गेल्या वर्षीचं उगच थोडंसं बी होतं, ते मी टाकलं आणि तेवढ्याचेच आले, तेवढेच कांदे लावले. आता ते कांदे फक्त माझ्या एकटीच्या घरापुरते, खाण्यापुरते. आणि गेल्या वर्षी माझे दीडशे दोनशे पिशवी होती. कमीत कमी एका घराला दोनशे म्हणलं तरी मी जवळजवळ शंभर ल घरांसाठी मी कांदा पुरवला असं मी म्हणेल. म्हणजे तुम्ही काय फुकट नाही घेतलेला किंवा मी तुम्हाला फुकट नाही दिला, पण पिकवला. आता जर कांदा भिजला आणि त्याचा नाश झाला ना, तर याची किंमत शेतकऱ्याबरोबर सामान्य लोकांना पण त्याची झळ बसणार आहे. त्याच्यामुळं आत्ता पाऊस नाही आलेलाच बरा. तर इतकं पण म्हणजे असं कोणी कोणावरती वाईट कमेंट करू नका आणि कोणाला इतकं शेतकऱ्यांना हिनू नका, कारण शेतकरी आहे बरोबर आहे आणि त्यांनी पण नका बोलू की. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की कांद्याला कष्ट किती असतात. मी तुम्हाला सांगते कांद्याचा जीवन प्रवास काय आहे. कांदे लावल्या म्हणजे त्या बियापासून सांगते मी. ज्या टायमाला लसूण लावतो ना आपण, त्या टायमाला आम्ही कांदे लावतो आखाले. तर त्याला गोंड येतात एवढाले आणि त्याला बी तयार होतात काळे, त्या कलोंजीसारखे असतात. तर ते लावल्याच्या नंतर चार महिने त्याचे बी तयार व्हायला लागतात. त्याचे बी तयार झाल्याच्यानंतर ते समजा टाकले ना आपण रोपासाठी, तर दोन महिने रोप तयार व्हायला लागतं. आणि ते चार आणि हे दोन सहा महिने झाले. आणि कांदे तेच रोप उपटून आपण दुसरीकडे लावलं ना, त्याला यायला चार महिने लागतात. म्हणजे कांद्याचा जीवन प्रवास दहा महिन्यांचा आहे. दहा महिने तो शेतकरी कांदा शेतामध्ये म्हणा वखारीत सांभाळत असतो. आणि तो काढल्याच्या नंतर दहा महिने ते झाले आणि काढल्याच्या नंतरसुद्धा शेतकरी समजा मार्च एप्रिलमध्ये काढल्यानंतर दिवाळी पार याच्यापर्यंत तो कांदा तुम्हाला पुरवतो, पार नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत, डिसेंबर काय जानेवारीपर्यंतसुद्धा काही लोकांचे कांदे असतात. म्हणजे तो किती व्यवस्थित म्हणजे लागदी त्याच्या मुलासारखं तो त्या कांद्याला जपतो. मग त्याला भाव हा मिळालाच पाहिजे कांद्याला. आणि तुम्हालाही जास्ती माग नको व्हायला आणि क शेतकऱ्यालाही असं म्हणजे वाटायला नको की मला परवडत नाही म्हणून. म्हणून या दिवसातला पाऊस चांगला नाही आहे. तर माझी सर्व ताईदादांना विनंती आहे, शेतकऱ्याला कोणीही वाईट कमेंट करू नका. आमच्या राधिकाताईचं मन दुखावलं असेल, प्लीज कोणी असं बोलू नका. आणि क बरं झालं तिचं बिचारीचं कांदं भिजलं नाहीत, तर ताडपत्री कागद आणला आणि क त्यांनी ते कांदे झाकले आणि बरं झालं उलट. म्हणजे.
त्यांचं पण हे झालं नाही आणि त्या एकदम तळतळून बोलत होत्या ना, तर मला खूप वाईट वाटलं. पण नका हो अशी कमेंट करत जाऊ कोणी, कारण एकटं त्यांनाच नाही फटका बसणार, तर तुम्ही जे लोक घेतात ना किलोवरती कांदे त्यांनासुद्धा महागाईचा फटका बसणार आहे. म्हणून शेतकऱ्याला कोणी वाईट कमेंट करू नका. माझे हात जोडून सर्वांना विनंती आहे. आता या का होईना मिरच्या, पाऊस जर जास्ती झाला तर याला मिरच्या राहणार नाही, पानसुद्धा राहत नाही. या दिवसात जे पाऊस पडतो ना तर त्याच्यामुळं पानंसुद्धा राहत नाही, कारण तो वळवाचा पाऊस असतो, अगदी मोठे मोठे टिपके असतात. त्याच्यामुळं ना वळवाच्या पावसात ना मेथी राहते, ना पालक राहतो, ना कोथिंबीर राहते, ना अशा फळभाज्या काही राहत नाही. त्याच्यामुळं मग अजून पालेभाज्या महाग होतात. तर चला, हा व्हिडिओ आवडल्यास सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान अशी कमेंट करा. वाईट कमेंट कोणीही करू नका, कमेंट ही छानच करा, वाईट कोणी कोणाला बोलू नका. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला पुन्हा भेटूया एका नवीन.
तर चला आता घरी जाता जाता थोडीशी पाखरं आणते आणि घरी जाते. का तर आता वारं सुटलं आहे बघा, इकडून पावसाचं वातावरण कसं झालेलं आहे, आभाळ खूप आलेलं आहे, त्यामुळं आता घरी जाणं महत्त्वाचं आहे. तर चला भेटूया पुन्हा.
व्हिडिओमध्ये.